नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, राज्यामध्ये बराचसा खंड पडण्याची भीती व्यक्त होते आहे. मान्सून जरी महाराष्ट्राच्या मुंबईसारख्या ठिकाणी आणि तळकोकणासारख्या ठिकाणी जरी व्यापत असला तरी बराचसा जूनमध्ये प्रचंड प्रमाणात खंड आहे. आज राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये शेतकरी पावसाला कंटाळून गेलाय. त्याच पद्धतीने पाऊस न आल्यामुळे सुद्धा दिनांक बारा जूनच्या पुढे शेतकरी कंटाळल्याशिवाय राहणार नाहीये. पंधरा तारखेपर्यंत तरी खंडाचा अंदाज आहे आणि त्याचं कारण देखील तुम्हाला आज मी इमेजेसनुसार आणि ॲनिमेशन व्हिडिओनुसार दाखवणार आहे. ते देखील तुम्ही सर्वांनी शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांना पेरणीची ॲक्च्युअल तारीख जी आहे ती देण्याचा प्रयत्न करेल. दुसरं लो प्रेशर कधी बनेल आणि त्यामध्ये चांगला मान्सूनचा पाऊस कधी पडेल ह्या देखील बाबतीत आपण सगळ्यांना समजून सांगणार आहे. तत्पूर्वी एक विनंती असेल, फेसबुकची एक लिंक कमेंटमध्ये दिली, त्याचा माझामध्ये माझा वैयक्तिक नंबर त्यामध्ये आहे प्रोफाईलमध्ये, फॉलो करून तुम्ही त्या लिंकला जाऊन नक्कीच तिथे तो नंबर घेऊ शकता. इमर्जन्सीसाठी तो नंबर आपण दिलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळी माहिती तुम्हाला समजून जाईल. अरबी समुद्रामध्ये सध्या उपस्थित असलेलं लो प्रेशर आता काही दिवसाच्या काळासाठी राहिलेलं आहे. येत्या दोन दिवसापर्यंतच पाऊस मर्यादित आहे. आजसुद्धा पाऊस मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी दुपारनंतर तर काही ठिकाणी पाच सहाच्या पिरियडमध्ये पिरियडमध्ये म्हणजे दिवस मावतीच्या कंडिशनमध्ये पडणार आहे. त्यानंतर काही ठिकाणी पाऊस हा पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा येत्या दोन दिवसात ओसरून जाईल. म्हणजे उद्याची अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला जोर आहे, तीस तारखेपासून जोर चांगला उसळेल. एक बखाड पडल्यासारखं वातावरण पाहायला मिळणार आहे याच महिन्यामध्ये तीस आणि एकतीस तारखेपासून. गरमीची लेवल अधिक असल्यामुळे एक तारीख शिल्लक राहील. कोणत्या भागांना? नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्ध्यासारख्या भागांना ती म्हणजे एकतीस तारीख राहील. पण ह्या भागातली ही तारीख एक तारखेपासून पूर्णपणे वातावरण, तर काही ठिकाणी यांच्याच भागांमध्ये एकतीस तारखेपासून वातावरण पूर्णपणे भटान होऊन जाणार आहे. एक बखाडीसारखं स्वरूप आपल्याला जवळपास जूनमध्ये पंधरा दिवस पाहायला मिळणार आहे. आता बघा, स्क्रीनवरती तुम्हाला एक ॲनिमेशन दिसतंय, फोटो वगैरे दिसत आहेत. याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जे लो प्रेशर अरबी समुद्रात बनलेलं आहे ते वरच्या भागांमध्ये सरकते आणि जे लो प्रेशर तुम्ही बंगालच्या उपसागरात पाहतात उत्तरेकडील खाडीमध्ये म्यानमारजवळ, त्या लो प्रेशरमुळे हे जे काही वारे वाहतात अरबी समुद्राकडनं, हे वारे प्रचंड जोराने ह्या जूनच्या कालावधीमध्ये चांगल्या प्रचंड वेगाने वाहणार आहेत. त्यामुळे एकतर्फी वारे जोराने वाहल्यामुळे मान्सून आला तरीसुद्धा बाष्पाची संख्या किंवा बाष्पाचे बनलेले जे ढग आहेत हे थांबणार नाही आहेत. ह्या ढगांच्या मायक्रॉन ह्या ढगांच्या बाष्पकणांची मायक्रॉनमध्ये जर आपण जाडी मोजली तर ही जाडी जवळपास चाळीस ते पस्तीस असल्यामुळे हे टिकणार सुद्धा नाहीत. म्हणजे की प्रचंड मोठा कालावधी शेतकऱ्यांना मशागत करण्यासाठी, पेरणी करण्यासाठी किंवा आणखीन कुठले कामं बाकी असतील तर ह्या काळामध्ये तुम्हाला करता येईल अशी एक मोठी संधी आहे. पण एक तुम्हाला मी व्हिडिओच्याही सुरुवातीला सांगितलं की जवळपास महाराष्ट्रामध्ये आपल्याला अवघ्या बारा ते तेरा दिवसात पुन्हा याच पावसाची वाट पाहावी लागणार आहे. संपूर्ण जून हा मध्यम ते हलक्या पावसामध्ये आ अर्धा जून तर असाच कोरडा जाईल, पण त्यानंतर जेव्हा पाऊस येईल त्यावेळेस मध्यम हलका केसावानी धारा जे तुम्ही मागच्या पाच सहा वर्षापासून मान्सून काळामध्ये अनुभवतात तीच प्रचिती तुम्हाला या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा जेवढा पाऊस पडेल तेवढा फायद्याचा आहे. आता बघूयात कुठला भाग ह्या दोन दिवसामध्ये कसा कसा मोकळा होईल. सांगली, सोलापूर तीस तारखेपासून मोकळा होईल. कोल्हापूर, पणजी, गोवा या भागांमध्ये पाऊस मात्र एकतीस तारखेपर्यंत कंटिन्यू आहे. त्यानंतर नाशिक क्षेत्र, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचा भाग, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, धाराशिव पट्टा, बीड, जालना, बुलढाणा, जळगाव हा पट्टा देखील तीस तारखेला मोकळा होईल. त्यानंतर तीस तारखेला मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना पाऊस विश्रांती घेणार आहे. एक दोन ठिकाणी गरमीच्या लेवलमुळे पडेल, पण त्यामध्ये व्याप्ती नाही आहे. त्यानंतर विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांपैकी जे काही अकोल्यापासून वरचा भाग आहे, बुलढाणा, शेगाव पट्टा, लोणार, त्यानंतर मेहकर जे काही तालुके येत आहेत, भोकरदन, जाफराबादपर्यंतचा परिसर हा सुद्धा तीस तारखेलाच मोकळा होणार आहे. एकतीस तारखेपर्यंत काही ठिकाणी तीस तारखेला काही ठिकाणी अकोल्यामध्ये स्थानिक लेवलचा पाऊस पडेल. त्यानंतर जे काही चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हा तीस आणि एकतीसला थोडाफार गरमीच्या लेवलमुळे पडू शकतो, कारण की वातावरण हे पश्चिमेकडनं मोकळं होत येणार आहे. तर हे समजलं तुम्हाला वातावरण मोकळं होणारीची कंडिशन. आता ॲक्च्युअल पेरणी कधी करायची, तर आता पेरणीची अशी अवस्था होणार आहे, ज्या अर्थी ओल आहे त्या अर्थी आपल्याला मशागत करायचा वेळ जाणार आहे आणि ज्यावेळेस मशागत पूर्ण होईल त्यावेळेस रानातली ओल हटून जाईल, परत आपल्याला पेंडवणी पावसाची अपेक्षा लागणार आहे. ती अपेक्षा कमीत कमी बारा जून ते दहा जूनच्या पुढेच होऊ शकते. त्यामुळे आठ जूनच्या आणि नऊ जूनच्या आसपास कोरडवाहू शेतकऱ्यांनी अकरा जूनच्या बारा जूनच्या हिशोबामध्ये पेरण्या करायच्या आहेत आणि ज्यांच्याकडे पाणी मुबलक आहे त्यांनी सात आठ जूनला जरी पेरणी स्टार्ट केली तरी चालेल. तर यामध्ये तुम्हाला सांगण्याचा हेतू एवढाच होता की जवळपास खंडाची तीव्रता आणखीन वाढते आहे, शास्त्रीयही कारण दिलेलं आहे. आता शेड्यूल बघूयात की पुढे आपल्याला काय समस्या, कुठल्या समस्या जाणू शकतात. तर ज्या शेतकऱ्यांनी आता सध्या पेरणी केली आहे किंवा पेरणीचा सध्या काल त्यांचा चालू आहे, कारण की महाराष्ट्राच्या काही कानाकोपऱ्यामध्ये पावसाची स्थिती मध्यम असल्यामुळे वापसा देखील होते आणि पेरणीचा देखील त्यांचा वेग आला आहे. काहींच्या कपाशीसारख्या पिकांना आता दोन दोन तीन तीन पानावरती देखील आल्यात. तर अशा शेतकऱ्यांच्या मशागतीसाठी हा भरपूर वेळ मिळेल, पण त्यांना पाणी द्यायची वेळ मात्र ह्याच कालावधीमध्ये आठ तारखेपर्यंत येणार आहे. त्यानंतर परिस्थिती, काही शेतकरी पाऊस उघडल्याबरोबरच म्हणजे तीस आणि एकतीस तारखेला पेरणीचा वेळ कुठल्याही तज्ज्ञाकडे लक्ष न देता ते पेरणीला सुरुवात करतील, कारण की शेजाऱ्यांनी पेरलेलं असतं. तर अशा शेतकऱ्यांना जवळपास सात आठ जूनच्या अगोदरच पाणी द्यायची वेळ येईल आणि अशा शेतकऱ्यांनी जर लागवड पेरणी केली तर एक फटकारा मात्र नक्की द्या, कमीत कमी वीस दिवस तुमचं पीक त्याच जोमाने वाढत राहील. त्यानंतर कंडिशन आपण पाहूयात की ज्या शेतकऱ्यांना सहा सात तारखेला पा पेरणी करायची अशाही सुद्धा शेतकऱ्यांनी ताबडतोब पेरणीनंतर एकतरी फटकारा द्यायचा आहे, कारण की जी आपण माती कोरडी करतोय त्या मातीवरती एक लेअर आल्याशिवाय खालची ओल टिकून राहणार नाही. अशा शेतकऱ्यांना देखील अशी कंडिशनचा सामना करावा लागणार आहे.
आता ॲक्च्युअल ज्या पेरण्या होतील म्हणजे बऱ्याच जणांना पेरणी करायची आहे, आमचं कोरडवाहू शेत आहे, तर तुम्ही बा अक बारा तारीख आणि तेरा तारखेच्या दरम्यान म्हणजे पंधरा तारखेच्या आसपास पेरण्याच्या कालावधीला दुसरं डिप्रेशन बनेल आणि ह्या डिप्रेशनमध्ये हा पाऊस असेल. तर लो प्रेशर आणि हाय प्रेशरबद्दल अजूनही बोलायचं झालं तर लो प्रेशर ज्यावेळेस बंगालच्या उपसागरात बनेल त्यावेळेस त्याचा काहीही फायदा आपल्याला होणार नाही. याउलट महाराष्ट्रामध्ये त्याचा पाऊस किंवा इतरही राज्यामध्ये कर्नाटक असेल, एम पी असेल, गुजरात, तिथे तो टिकणार नाही. आपल्याला मान्सून काळामध्ये अरबी समुद्रातच लो प्रेशर लागेल आणि ते सुद्धा चांगल्या पद्धतीने जाईल लागेल. लो प्रेशरची जेवढी काही व्याप्ती असेल त्या पद्धतीनंच महाराष्ट्रात त्या व्याप्तीचा पाऊस पडेल, अन्यथा भाग बदलत इकडनं गेलाय तिकडनं गेलाय ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला हवामान अंदाज संदर्भात किंवा पेरणी संदर्भात अजूनही काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये आवर्जून करा आणि विशेष म्हणजे इंस्टाग्रामवरती Todkar Havaman andaj सर्च करा, फेसबुकवरती देखील Todkar Havaman andaj सर्च करा आणि विशेष म्हणजे तिथे आपल्याला पेजला फॉलो देखील करा, कारण की आपण जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार जसं जसं आपल्याला कमेंट येतील तशा तशा स्वरूपामध्ये शॉर्ट रील्स बनवण्याचा प्रयत्न आपला कायम चालू राहणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्या ज्या ठिकाणी यूट्यूबर्स मित्र ताज्या अपडेट घेत असतील त्यांना देखील नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, राज्यामध्ये बराचसा खंड पडण्याची भीती व्यक्त होते आहे. मान्सून जरी महाराष्ट्राच्या मुंबईसारख्या ठिकाणी आणि तळकोकणासारख्या ठिकाणी जरी व्यापत असला तरी बराचसा जूनमध्ये प्रचंड प्रमाणात खंड आहे. आज राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये शेतकरी पावसाला कंटाळून गेलाय. त्याच पद्धतीने पाऊस न आल्यामुळे सुद्धा दिनांक बारा जूनच्या पुढे शेतकरी कंटाळल्याशिवाय राहणार नाहीये. पंधरा तारखेपर्यंत तरी खंडाचा अंदाज आहे आणि त्याचं कारण देखील तुम्हाला आज मी इमेजेसनुसार आणि ॲनिमेशन व्हिडिओनुसार दाखवणार आहे. ते देखील तुम्ही सर्वांनी शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांना पेरणीची ॲक्च्युअल तारीख जी आहे ती देण्याचा प्रयत्न करेल. दुसरं लो प्रेशर कधी बनेल आणि त्यामध्ये चांगला मान्सूनचा पाऊस कधी पडेल ह्या देखील बाबतीत आपण सगळ्यांना समजून सांगणार आहे. तत्पूर्वी एक विनंती असेल, फेसबुकची एक लिंक कमेंटमध्ये दिली, त्याचा माझामध्ये माझा वैयक्तिक नंबर त्यामध्ये आहे प्रोफाईलमध्ये, फॉलो करून तुम्ही त्या लिंकला जाऊन नक्कीच तिथे तो नंबर घेऊ शकता. इमर्जन्सीसाठी तो नंबर आपण दिलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळी माहिती तुम्हाला समजून जाईल. अरबी समुद्रामध्ये सध्या उपस्थित असलेलं लो प्रेशर आता काही दिवसाच्या काळासाठी राहिलेलं आहे. येत्या दोन दिवसापर्यंतच पाऊस मर्यादित आहे. आज सुद्धा पाऊस मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी दुपारनंतर तर काही ठिकाणी पाच सहाच्या पिरियडमध्ये पिरियडमध्ये म्हणजे दिवस मावतीच्या कंडिशनमध्ये पडणार आहे. त्यानंतर काही ठिकाणी पाऊस हा पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा येत्या दोन दिवसात ओसरून जाईल, म्हणजे उद्याची अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला जोर आहे. तीस तारखेपासून जोर चांगला ओसरेल, एक बखाड पडल्यासारखं वातावरण पाहायला मिळणार आहे याच महिन्यामध्ये तीस आणि एकतीस तारखेपासून. गरमीची लेवल अधिक असल्यामुळे एक तारीख शिल्लक राहील कोणत्या भागांना, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्ध्यासारख्या भागांना ती म्हणजे एकतीस तारीख राहील. पण ह्या भागातली ही तारीख एक तारखेपासून पूर्णपणे वातावरण तर काही ठिकाणी यांच्याच भागांमध्ये एकतीस तारखेपासून वातावरण पूर्णपणे भटाण होऊन जाणार आहे. एक बखाडीसारखं स्वरूप आपल्याला जवळपास जूनमध्ये पंधरा दिवस पाहायला मिळणार आहे.
आता बघा, स्क्रीनवरती तुम्हाला एक ॲनिमेशन दिसतंय, फोटो वगैरे दिसत आहेत. याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जे लो प्रेशर अरबी समुद्रात बनलेलं आहे ते वरच्या भागांमध्ये सरकते आणि जे लो प्रेशर तुम्ही बंगालच्या उपसागरात पाहतात उत्तरेकडील खाडीमध्ये म्यानमारजवळ, त्या लो प्रेशरमुळे हे जे काही वारे वाहतात अरबी समुद्राकडनं, हे वारे प्रचंड जोराने ह्या जूनच्या कालावधीमध्ये चांगल्या प्रचंड वेगाने वाहणार आहेत. त्यामुळे एकतर्फी वारे जोराने वाहल्यामुळे मान्सून आला तरीसुद्धा बाष्पाची संख्या किंवा बाष्पाचे बनलेले जे ढग आहेत हे थांबणार नाही आहेत. ह्या ढगांच्या मायक्रॉन ह्या ढगांच्या बाष्पकणांची मायक्रॉनमध्ये जर आपण जाडी मोजली तर ही जाडी जवळपास चाळीस ते पस्तीस असल्यामुळे हे टिकणार सुद्धा नाहीत. म्हणजे की प्रचंड मोठा कालावधी शेतकऱ्यांना मशागत करण्यासाठी, पेरणी करण्यासाठी किंवा आणखीन कुठले कामं बाकी असतील तर ह्या काळामध्ये तुम्हाला करता येईल अशी एक मोठी संधी आहे. पण एक तुम्हाला मी व्हिडिओच्याही सुरुवातीला सांगितलं आहे की जवळपास महाराष्ट्रामध्ये आपल्याला अवघ्या बारा ते तेरा दिवसात पुन्हा याच पावसाची वाट पाहावी लागणार आहे. संपूर्ण जून हा मध्यम ते हलक्या पावसामध्ये आ अर्धा जून तर असाच कोरडा जाईल, पण त्यानंतर जेव्हा पाऊस येईल त्यावेळेस मध्यम हलका केसावानी धारा जे तुम्ही मागच्या पाच सहा वर्षापासून मान्सून काळामध्ये अनुभवतात तीच प्रचिती तुम्हाला या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा जेवढा पाऊस पडेल तेवढा फायद्याचा आहे. आता बघूयात कुठला भाग ह्या दोन दिवसामध्ये कसा कसा मोकळा होईल. सांगली सोलापूर तीस तारखेपासून मोकळा होईल. कोल्हापूर, पणजी, गोवा या भागांमध्ये पाऊस मात्र एकतीस तारखेपर्यंत कंटिन्यू आहे. त्यानंतर नाशिक क्षेत्र, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचा भाग, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, धाराशिव पट्टा, बीड, जालना, बुलढाणा, जळगाव हा पट्टा देखील तीस तारखेला मोकळा होईल. त्यानंतर तीस तारखेला मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना पाऊस विश्रांती घेणार आहे. एक दोन ठिकाणी गरमीच्या लेवलमुळे पडेल, पण त्यामध्ये व्याप्ती नाही आहे. त्यानंतर विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांपैकी जे काही अकोल्यापासून वरचा भाग आहे, बुलढाणा, शेगाव पट्टा, लोणार, त्यानंतर मेहकर जे काही तालुके येत आहेत, भोकरदन, जाफराबादपर्यंतचा परिसर हा सुद्धा तीस तारखेलाच मोकळा होणार आहे. एकतीस तारखेपर्यंत काही ठिकाणी तीस तारखेला काही ठिकाणी अकोल्यामध्ये स्थानिक लेवलचा पाऊस पडेल. त्यानंतर जे काही चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हा तीस आणि एकतीसला थोडाफार गरमीच्या लेवलमुळे पडू शकतो, कारण की वातावरण हे पश्चिमेकडनं मोकळं होत येणार आहे. तर हे समजलं तुम्हाला वातावरण मोकळं होणारीची कंडिशन. आता ॲक्च्युअल पेरणी कधी करायची, तर आता पेरणीची अशी अवस्था होणार आहे, ज्या अर्थी ओल आहे त्या अर्थी आपल्याला मशागत करायचा वेळ जाणार आहे आणि ज्यावेळेस मशागत पूर्ण होईल त्यावेळेस रानातली ओल हटून जाईल, परत आपल्याला पेंडवणी पावसाची अपेक्षा लागणार आहे. ती अपेक्षा कमीत कमी बारा जून ते दहा जूनच्या पुढेच होऊ शकते. त्यामुळे आठ जूनच्या आणि नऊ जूनच्या आसपास कोरडवाहू शेतकऱ्यांनी अकरा जूनच्या बारा जूनच्या अशुभामध्ये पेरण्या करायच्या आहेत आणि ज्यांच्याकडे पाणी मुबलक आहे त्यांनी सात आठ जूनला जरी पेरणी स्टार्ट केली तरी चालेल. तर यामध्ये तुम्हाला सांगण्याचा हेतू एवढाच होता की जवळपास खंडाची तीव्रता आणखीन वाढते आहे, शास्त्रीयही कारण दिलेलं आहे. आता शेड्यूल बघूयात की पुढे आपल्याला काय समस्या, कुठल्या समस्या जाणू शकतात. तर ज्या शेतकऱ्यांनी आता सध्या पेरणी केली आहे किंवा पेरणीचा सध्या काल त्यांचा चालू आहे, कारण की महाराष्ट्राच्या काही कानाकोपऱ्यामध्ये पावसाची स्थिती मध्यम असल्यामुळे वापसा देखील होते आणि पेरणीचा देखील त्यांचा वेग आला. काहींच्या कपाशीसारख्या पिकांना आता दोन दोन तीन तीन पानावरती देखील आल्यात. तर अशा शेतकऱ्यांच्या मशागतीसाठी हा भरपूर वेळ मिळेल, पण त्यांना पाणी द्यायची वेळ मात्र ह्याच कालावधीमध्ये आठ तारखेपर्यंत येणार आहे. त्यानंतर परिस्थिती, काही शेतकरी पाऊस उघडल्याबरोबरच म्हणजे तीस आणि एकतीस तारखेला पेरणीचा वेळ कुठल्याही तज्ज्ञाकडे लक्ष न देता ते पेरणीला सुरुवात करतील, कारण की शेजाऱ्यांनी पेरलेलं असतं. तर अशा शेतकऱ्यांना जवळपास सात आठ जूनच्या अगोदरच पाणी द्यायची वेळ येईल आणि अशा शेतकऱ्यांनी जर लागवड पेरणी केली तर एक फटकारा मात्र नक्की द्या, कमीत कमी वीस दिवस तुमचं पीक त्याच जोमाने वाढत राहील. त्यानंतर कंडिशन आपण पाहूयात की ज्या शेतकऱ्यांना सहा सात तारखेला पा पेरणी करायची अशाही सुद्धा शेतकऱ्यांनी ताबडतोब पेरणीनंतर एकतरी फटकारा द्यायचा आहे, कारण की जी आपण माती कोरडी करतोय त्या मातीवरती एक लेअर आल्याशिवाय खालची ओल टिकून राहणार नाही. अशा शेतकऱ्यांना देखील अशी कंडिशनचा सामना करावा लागणार आहे. आता ॲक्च्युअल ज्या पेरण्या होतील म्हणजे बऱ्याच जणांना पेरणी करायची आहे, आमचं कोरडवाहू शेत आहे, तर तुम्ही बा अक बारा तारीख आणि तेरा तारखेच्या दरम्यान म्हणजे पंधरा तारखेच्या आसपास पेरण्याच्या कालावधीला दुसरं डिप्रेशन बनेल आणि ह्या डिप्रेशनमध्ये हा पाऊस असेल. तर लो प्रेशर आणि हाय प्रेशरबद्दल अजूनही बोलायचं झालं तर लो प्रेशर ज्यावेळेस बंगालच्या उपसागरात बनेल त्यावेळेस त्याचा काहीही फायदा आपल्याला होणार नाही. याउलट महाराष्ट्रामध्ये त्याचा पाऊस किंवा इतरही राज्यामध्ये कर्नाटक असेल, एम पी असेल, गुजरात, तिथे तो टिकणार नाही आहे. आपल्याला मान्सून काळामध्ये अरबी समुद्रातच लो प्रेशर लागेल आणि ते सुद्धा चांगल्या पद्धतीने जाय लागेल. लो प्रेशरची जेवढी काही व्याप्ती असेल त्या पद्धतीनंच महाराष्ट्रात त्या व्याप्तीचा पाऊस पडेल, अन्यथा भाग बदलत इकडनं गेलाय तिकडनं गेलाय ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला हवामान अंदाज संदर्भात किंवा पेरणी संदर्भात अजूनही काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये आवर्जून करा आणि विशेष म्हणजे इंस्टाग्रामवरती Todkar Havaman andaj सर्च करा, फेसबुकवरती देखील Todkar Havaman andaj सर्च करा आणि विशेष म्हणजे तिथे आपल्याला पेजला फॉलो देखील करा, कारण की आपण जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार जसं जसं आपल्याला कमेंट येतील तशा तशा स्वरूपामध्ये शॉर्ट रील्स बनवण्याचा प्रयत्न आपला कायम चालू राहणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्या ज्या ठिकाणी यूट्यूबर्स मित्र ताज्या अपडेट घेत असतील त्यांना देखील नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, राज्यामध्ये बराचसा खंड पडण्याची भीती व्यक्त होते आहे. मान्सून जरी महाराष्ट्राच्या मुंबईसारख्या ठिकाणी आणि तळकोकणासारख्या ठिकाणी जरी व्यापत असला तरी बराचसा जूनमध्ये प्रचंड प्रमाणात खंड आहे. आज राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये शेतकरी पावसाला कंटाळून गेलाय. त्याच पद्धतीने पाऊस न आल्यामुळे सुद्धा दिनांक बारा जूनच्या पुढे शेतकरी कंटाळल्याशिवाय राहणार नाहीये. पंधरा तारखेपर्यंत तरी खंडाचा अंदाज आहे आणि त्याचं कारण देखील तुम्हाला आज मी इमेजेसनुसार आणि ॲनिमेशन व्हिडिओनुसार दाखवणार आहे. ते देखील तुम्ही सर्वांनी शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांना पेरणीची ॲक्च्युअल तारीख जी आहे ती देण्याचा प्रयत्न करेल. दुसरं लो प्रेशर कधी बनेल आणि त्यामध्ये चांगला मान्सूनचा पाऊस कधी पडेल ह्या देखील बाबतीत आपण सगळ्यांना समजून सांगणार आहे. तत्पूर्वी एक विनंती असेल, फेसबुकची एक लिंक कमेंटमध्ये दिली, त्याचा माझामध्ये माझा वैयक्तिक नंबर त्यामध्ये आहे प्रोफाईलमध्ये, फॉलो करून तुम्ही त्या लिंकला जाऊन नक्कीच तिथे तो नंबर घेऊ शकता. इमर्जन्सीसाठी तो नंबर आपण दिलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळी माहिती तुम्हाला समजून जाईल. अरबी समुद्रामध्ये सध्या उपस्थित असलेलं लो प्रेशर आता काही दिवसाच्या काळासाठी राहिलेलं आहे. येत्या दोन दिवसापर्यंतच पाऊस मर्यादित आहे. आज सुद्धा पाऊस मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी दुपारनंतर तर काही ठिकाणी पाच सहाच्या पिरियडमध्ये पिरियडमध्ये म्हणजे दिवस मावतीच्या कंडिशनमध्ये पडणार आहे. त्यानंतर काही ठिकाणी पाऊस हा पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा येत्या दोन दिवसात ओसरून जाईल. म्हणजे उद्याची अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला जोर आहे, तीस तारखेपासून जोर चांगला उसळेल. एक बखाड पडल्यासारखं वातावरण पाहायला मिळणार आहे याच महिन्यामध्ये तीस आणि एकतीस तारखेपासून. गरमीची लेवल अधिक असल्यामुळे एक तारीख शिल्लक राहील कोणत्या भागांना, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्ध्यासारख्या भागांना ती म्हणजे एकतीस तारीख राहील. पण ह्या भागातली ही तारीख एक तारखेपासून पूर्णपणे वातावरण, तर काही ठिकाणी यांच्याच भागांमध्ये एकतीस तारखेपासून वातावरण पूर्णपणे भटाण होऊन जाणार आहे. एक बखाडीसारखं स्वरूप आपल्याला जवळपास जूनमध्ये पंधरा दिवस पाहायला मिळणार आहे. आता बघा, स्क्रीनवरती तुम्हाला एक ॲनिमेशन दिसतंय, फोटो वगैरे दिसत आहेत. याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जे लो प्रेशर अरबी समुद्रात बनलेलं आहे ते वरच्या भागांमध्ये सरकते आणि जे लो प्रेशर तुम्ही बंगालच्या उपसागरात पाहतात उत्तरेकडील खाडीमध्ये म्यानमारजवळ, त्या लो प्रेशरमुळे हे जे काही वारे वाहतात अरबी समुद्राकडनं, हे वारे प्रचंड जोराने ह्या जूनच्या कालावधीमध्ये चांगल्या प्रचंड वेगाने वाहणार आहेत. त्यामुळे एकतर्फी वारे जोराने वाहल्यामुळे मान्सून आला तरीसुद्धा बाष्पाची संख्या किंवा बाष्पाचे बनलेले जे ढग आहेत हे थांबणार नाही आहेत. ह्या ढगांच्या मायक्रॉन ह्या ढगांच्या बाष्पकणांची मायक्रॉनमध्ये जर आपण जाडी मोजली तर ही जाडी जवळपास चाळीस ते पस्तीस असल्यामुळे हे टिकणार सुद्धा नाहीत. म्हणजे की प्रचंड मोठा कालावधी शेतकऱ्यांना मशागत करण्यासाठी, पेरणी करण्यासाठी किंवा आणखीन कुठले कामं बाकी असतील तर ह्या काळामध्ये तुम्हाला करता येईल अशी एक मोठी संधी आहे. पण एक तुम्हाला मी व्हिडिओच्याही सुरुवातीला सांगितलंय की जवळपास महाराष्ट्रामध्ये आपल्याला अवघ्या बारा ते तेरा दिवसात पुन्हा याच पावसाची वाट पाहावी लागणार आहे. संपूर्ण जून हा मध्यम ते हलक्या पावसामध्ये आ अर्धा जून तर असाच कोरडा जाईल, पण त्यानंतर जेव्हा पाऊस येईल त्यावेळेस मध्यम हलका केसावानी धारा जे तुम्ही मागच्या पाच सहा वर्षापासून मान्सून काळामध्ये अनुभवतात तीच प्रचिती तुम्हाला या काळामध्ये पाहायला मिळणार आहे.
त्यामुळे हा जेवढा पाऊस पडेल तेवढा फायद्याचा आहे. आता बघूयात कुठला भाग ह्या दोन दिवसामध्ये कसा कसा मोकळा होईल. सांगली, सोलापूर तीस तारखेपासून मोकळा होईल. कोल्हापूर, पणजी, गोवा या भागांमध्ये पाऊस मात्र एकतीस तारखेपर्यंत कंटिन्यू आहे. त्यानंतर नाशिक क्षेत्र, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचा भाग, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, धाराशिव पट्टा, बीड, जालना, बुलढाणा, जळगाव हा पट्टा देखील तीस तारखेला मोकळा होईल. त्यानंतर तीस तारखेला मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना पाऊस विश्रांती घेणार आहे. एक दोन ठिकाणी गरमीच्या लेवलमुळे पडेल, पण त्यामध्ये व्याप्ती नाही आहे. त्यानंतर विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांपैकी जे काही अकोल्यापासून वरचा भाग आहे, बुलढाणा, शेगाव पट्टा, लोणार, त्यानंतर मेहकर जे काही तालुके येत आहेत, भोकरदन, जाफराबादपर्यंतचा परिसर हा सुद्धा तीस तारखेलाच मोकळा होणार आहे. एकतीस तारखेपर्यंत काही ठिकाणी, तीस तारखेला काही ठिकाणी अकोल्यामध्ये स्थानिक लेवलचा पाऊस पडेल. त्यानंतर जे काही चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हा तीस आणि एकतीसला थोडाफार गरमीच्या लेवलमुळे पडू शकतो, कारण की वातावरण हे पश्चिमेकडनं मोकळं होत येणार आहे. तर हे समजलं तुम्हाला वातावरण मोकळं होणारीची कंडिशन. आता ॲक्च्युअल पेरणी कधी करायची, तर आता पेरणीची अशी अवस्था होणार आहे, ज्या अर्थी ओल आहे त्या अर्थी आपल्याला मशागत करायचा वेळ जाणार आहे आणि ज्यावेळेस मशागत पूर्ण होईल त्यावेळेस रानातली ओल हटून जाईल, परत आपल्याला पेंडवणी पावसाची अपेक्षा लागणार आहे. ती अपेक्षा कमीत कमी बारा जून ते दहा जूनच्या पुढेच होऊ शकते. त्यामुळे आठ जूनच्या आणि नऊ जूनच्या आसपास कोरडवाहू शेतकऱ्यांनी अकरा जूनच्या बारा जूनच्या अशुभामध्ये पेरण्या करायच्या आहेत आणि ज्यांच्याकडे पाणी मुबलक आहे त्यांनी सात आठ जूनला जरी पेरणी स्टार्ट केली तरी चालेल. तर यामध्ये तुम्हाला सांगण्याचा हेतू एवढाच होता की जवळपास खंडाची तीव्रता आणखीन वाढते आहे, शास्त्रीयही कारण दिलेलं आहे. आता शेड्यूल बघूयात की पुढे आपल्याला काय समस्या, कुठल्या समस्या जाणू शकतात. तर ज्या शेतकऱ्यांनी आता सध्या पेरणी केली आहे किंवा पेरणीचा सध्या काल त्यांचा चालू आहे, कारण की महाराष्ट्राच्या काही कानाकोपऱ्यामध्ये पावसाची स्थिती मध्यम असल्यामुळे वापसा देखील होते आणि पेरणीचा देखील त्यांचा वेग आला आहे. काहींच्या कपाशीसारख्या पिकांना आता दोन दोन तीन तीन पानावरती देखील आल्यात. तर अशा शेतकऱ्यांच्या मशागतीसाठी हा भरपूर वेळ मिळेल, पण त्यांना पाणी द्यायची वेळ मात्र ह्याच कालावधीमध्ये आठ तारखेपर्यंत येणार आहे. त्यानंतर परिस्थिती, काही शेतकरी पाऊस उघडल्याबरोबरच म्हणजे तीस आणि एकतीस तारखेला पेरणीचा वेळ कुठल्याही तज्ज्ञाकडे लक्ष न देता ते पेरणीला सुरुवात करतील, कारण की शेजाऱ्यांनी पेरलेलं असतं. तर अशा शेतकऱ्यांना जवळपास सात आठ जूनच्या अगोदरच पाणी द्यायची वेळ येईल आणि अशा शेतकऱ्यांनी जर लागवड पेरणी केली तर एक फटकारा मात्र नक्की द्या, कमीत कमी वीस दिवस तुमचं पीक त्याच जोमाने वाढत राहील. त्यानंतर कंडिशन आपण पाहूयात की ज्या शेतकऱ्यांना सहा सात तारखेला पा पेरणी करायची अशाही सुद्धा शेतकऱ्यांनी ताबडतोब पेरणीनंतर एकतरी फटकारा द्यायचा आहे, कारण की जी आपण माती कोरडी करतोय त्या मातीवरती एक लेअर आल्याशिवाय खालची ओल टिकून राहणार नाही. अशा शेतकऱ्यांना देखील अशी कंडिशनचा सामना करावा लागणार आहे. आता ॲक्च्युअल ज्या पेरण्या होतील म्हणजे बऱ्याच जणांना पेरणी करायची आहे, आमचं कोरडवाहू शेत आहे, तर तुम्ही बा अक-, बारा तारीख आणि तेरा तारखेच्या दरम्यान म्हणजे पंधरा तारखेच्या आसपास पेरण्याच्या, अ, कालावधीला दुसरं डिप्रेशन बनेल आणि ह्या डिप्रेशनमध्ये हा पाऊस असेल. तर लो प्रेशर आणि हाय प्रेशरबद्दल अजूनही बोलायचं झालं तर लो प्रेशर ज्यावेळेस बंगालच्या उपसागरात बनेल त्यावेळेस त्याचा काहीही फायदा आपल्याला होणार नाही. याउलट महाराष्ट्रामध्ये त्याचा पाऊस किंवा इतरही राज्यामध्ये कर्नाटक असेल, एम पी असेल, गुजरात, तिथे तो टिकणार नाही. आपल्याला मान्सून काळामध्ये अरबी समुद्रातच लो प्रेशर लागेल आणि ते सुद्धा चांगल्या पद्धतीने जाय लागेल. लो प्रेशरची जेवढी काही, अ, व्याप्ती असेल त्या पद्धतीनंच महाराष्ट्रात त्या व्याप्तीचा पाऊस पडेल, अन्यथा भाग बदलत इकडनं गेलाय तिकडनं गेलाय ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला हवामान अंदाज संदर्भात किंवा पेरणी संदर्भात अजूनही काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये आवर्जून करा. आणि विशेष म्हणजे इंस्टाग्रामवरती Todkar Havaman andaj सर्च करा, फेसबुकवरती देखील Todkar Havaman andaj सर्च करा आणि विशेष म्हणजे तिथे आपल्याला पेजला फॉलो देखील करा, कारण की आपण जिल्ह्यानुसार, अ, तालुक्यानुसार जसं जसं आपल्याला कमेंट येतील तशा तशा स्व-, स्वरूपामध्ये शॉर्ट रील्स बनवण्याचा प्रयत्न आपला कायम चालू राहणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्या ज्या ठिकाणी यूट्यूबर्स मित्र ताज्या अपडेट घेत असतील त्यांना देखील नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, राज्यामध्ये बराचसा खंड पडण्याची भीती व्यक्त होते आहे. मान्सून जरी महाराष्ट्राच्या मुंबईसारख्या ठिकाणी आणि तळकोकणासारख्या ठिकाणी जरी व्यापत असला तरी बराचसा जूनमध्ये प्रचंड प्रमाणात खंड आहे. आज राज्याच्या कान्या